आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
जयसिंगपूर शहरामधील खड्डेमय रस्त्यावर आम आदमी पार्टी करणार वृक्षारोपण. जयसिंगपूर शहरातील रस्त्यावरील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आम आदमी पार्टी जयसिंगपूर शहर व शिरोळ तालुका यांच्या वतीने जयसिंगपूर नगर परिषदेकडे निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की, जयसिंगपूर शहरातील जवळपास सर्वच रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून ठिकठिकाणी खोल खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना आणि पादचारी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सुरक्षित व खड्डेमुक्त रस्ते उपलब्ध करून देणे ही स्थानिक स्वराज्य संस्थेची जबाबदारी असल्याचे नमूद करून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली. जर रस्ते दुरुस्त केले नाहीत तर नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा पक्षाने दिला आहे. त्यांनी प्रशासनाला 9 नोव्हेंबर 2025 पर्यंतची मुदत दिली असून त्या कालावधीत रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी रस्त्यातील खड्ड्यांमध्ये झाडे लावून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगितलं आहे. यावेळी उपस्थित कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुदर्शन कदम, शिरोळ तालुका अध्यक्ष नितीन जाधव, जयसिंगपूर शहराध्यक्ष सागर मेहतर, स्वराज्य क्रांती जन आंदोलनचे आदमबाई मुजावर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. वाहनधारकांना, नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. नुकत्याच झालेल्या पावसामध्ये संपूर्ण रस्ते हे जलमय झालेले होते. याबाबत आम्ही आत्ताच मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांना निवेदन दिलेलं आहे की जर 10 तारखेपर्यंत ह्या रस्त्यांची योग्य ती दुरुस्ती केली नाही तर त्या रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण करणार असल्याचं निवेदन दिलेलं आहे. त्या दृष्टीनं जर नगरपालिकेने योग्य ती कारवाई 10 तारखेपर्यंत केली नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीनं संपूर्ण रस्त्यांवर जिथं जिथं खड्डे आहेत तिथं आम्ही वृक्षारोपण करणार आहोत असा इशारा देण्यात आलेला आहे.
हितासाठी रस्त्याच्या बाबत माननीय सुप्रीम कोर्टाने भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 10 प व ग व अनुच्छेद 21 अंतर्गत रस्त्याची सर्व दुरुस्ती करण्याची जबाबदारी ही स्थानिक प्रशासनावर निश्चित केलेली आहे. जर खाजगीकरणातून जरी एखाद्या रोडचं काम दिलं असेल तरीही त्याची जबाबदारी नगरपालिका झटकू शकत नाही असं कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेले आहे. आणि त्याप्रमाणे जयसिंगपूरवासियांनी ज्या पद्धतीनं कर भरतात त्याप्रमाणे त्यांना त्यांची सेवा मिळावी ही मागणी आम्ही घेतलेली आहे. वेळेत रस्ता पूर्ण न झाल्यास ते आम आदमी पार्टीच्या वतीनं जिथं खड्डा दिसेल तिथं वृक्षारोपण करून प्रशासनाचा निषेध करीन, तेवढं आम्ही सांगतो.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.